नमस्कार. आंतरजातीय आंतरधर्मीय प्रेम करणाऱ्या जोडप्यांच्या सुरक्षेचा प्रश्न खूप गंभीर असतो. राईट टू love या संघटनेच्या माध्यमातून आम्ही अनेक वर्षांपासून या संदर्भात काम करत असल्यामुळे अनेक केसेस आमच्याकडे या संदर्भात येतात आणि बरेचसा त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी कुणीच घेत नाही. शासनाच्या किंवा पोलिसांच्या माध्यमातून जर आपण प्रयत्न केला तरी पण पोलीस दुर्लक्ष करतात आणि म्हणूनच या संदर्भात हरियाणा आणि पंजाबच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये पण सुरक्षागृह सेफ हाऊसेस स्थापन झाले पाहिजेत अशा पद्धतीची मागणी राईट टू लव्हच्या वतीने आम्ही मागच्याच वर्षी केली होती. आपल्याला माहिती आहे की शक्ती वाहिनी विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार अठरामध्ये खूप महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि ऑनर किलिंगच्या घटना रोखण्यासाठी सरकारनं सेफ हाऊसेस म्हणजे सुरक्षागृह स्थापन करावीत अशा पद्धतीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला होता आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून हरियाणा आणि पंजाबमध्ये या संदर्भात सुरक्षागृह स्थापन करण्यात आली होती. परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे राईट टू love आणि अनेक बाकीच्या ज्या संघटना या संदर्भात काम करतात या संदर्भ संघटनांच्या माध्यमातून वारंवार मागणी झाल्यानंतर नुकतंच म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय या संदर्भात घेतलेला आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी इथून पुढं जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली सेफ हाऊसेस म्हणजे सुरक्षागृह स्थापन करण्यात येणार आहेत. आंतरजातीय, आंतरधर्मीय व धर्मीय प्रेमविवाह करणाऱ्या जोडप्यांच्या संरक्षणासाठी, ऑनर किलिंग रोखण्यासाठी असा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. तो अत्यंत स्वागतार्ह आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा निर्णय होणं हे खूप महत्त्वाची बाब आहे आणि त्यामुळंच राईट टू love या संघटनेच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाचे हार्दिक असं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आम्हाला माहिती आहे की आपण पाहतो संविधानामध्ये प्रत्येकाला मूलभूत अधिकार दिलेले आहेत. त्या मूलभूत अधिकारामध्ये प्रेम करणं, जोडीदार निवडणं, लग्नासाठी जोडीदार निवडणं अशा पद्धतीचे मूलभूत अधिकार संविधानाने दिलेले आहेत. पण प्रत्यक्षात अंमलबजावणी ज्या वेळेला करण्याची वेळ येते त्यावेळेला या संदर्भात कुठलाही तरतूद योग्य पद्धतीने नसल्यामुळं अनेक वेळेला पोलिसांकडून सहकार्य होत नाही आणि म्हणून आंतरजातीय आंतरधर्मीय प्रेमविवाह केलेल्या जोडप्यांना एकटं पडावं लागतं. नातेवाईक, घरातील लोक विरोधात असतात आणि त्यामुळं मग त्यांच्या सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. आजपर्यंत अनेक घटनांमध्ये महाराष्ट्रात ऑनर किलिंगच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या सेफ हाऊसेसची अत्यंत गरज होती. इथून पुढच्या काळामध्ये आता या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येईल. त्यामध्ये स्वतः जिल्हाधिकारी अध्यक्ष म्हणून असतील, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक, पोलीस कमिशनर, जिल्हा समा सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी तसेच महिला व बालकल्याण विभागाचे पण अधिकारी यांचा समावेश या समितीमध्ये असेल आणि यांना जे कपल यांच्याकडे तक्रार त्यांच्याकडे तक्रार येईल अशा प्रकारच्या प्रेमविवाह केलेल्या जोडप्यांची, तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने या समितीला अशी जबाबदारी देण्यात आलेली आहे की त्यांनी त्यांच्या सुरक्षेसाठी आवश्यक सगळ्या गोष्टी करणं, त्यांच्या राहण्याची सुरक सोय करणं, त्या संदर्भात सुरक्षा गृह स्थापन करणं, पोलीस संरक्षण त्यांना योग्य पद्धतीने देणं, त्याचबरोबर या जी आरनुसार सुरुवातीच्या एक महिन्याचा कालावधी नाममात्र फी घेऊन सुरक्षागृह पुरवण्यात येतील. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार बाकीचा आढावा घेऊन सुरक्षेच्या आवश्यकतेनुसार या अशा संदर्भातले जे कपल असतील या कपलला साधारण वर्षभरापर्यंत, जास्तीत जास्त वर्षभरापर्यंत सुरक्षागृह पुरवण्याचे या संदर्भात शासनाने निर्णय घेतलेला आहे. हे अत्यंत महत्त्वाचं, अत्यंत स्वागतार्ह आहे आणि राईट टू लव्हच्या माध्यमातून काम करत असताना आमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे. इथून पुढच्या काळामध्ये पण ज्या वेळेला प्रेमविवाह करणारे जोडपे असतील त्या त्यांना पण या संदर्भात खूप महत्त्वाचं आधार झालेला आहे आणि त्यामुळंच आता खऱ्या अर्थानं संविधानाने जो आपल्याला प्रेम करण्याचा, जोडीदार निवडण्याचा अधिकार दिलेला आहे त्याची अंमलबजावणी होईल अशी आम्हाला आशा निर्माण झालेली आहे. याच अनुषंगाने दुसरं एक मला सांगायचं आहे की मागच्याच वर्षी शासनाने एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला होता. ती समिती वादाच्या भोवऱ्यात सापडली, परंतु याच विषयावर आम्ही काम करत असल्यामुळे आमचं आमची हीच मागणी पण आहे की अशा पद्धतीची कमिटी मुळात असली पाहिजे. कारण की ज्या वेळेला घरातून असे कपल निघून येतात प्रेमविवाह करण्यासाठी त्यावेळेला घरच्यांमध्ये लोकांमध्ये कटुता निर्माण झालेली असते आणि म्हणून मग कुणीतरी समन्वय साधणारी समिती अशा पद्धतीची असणं खूप गरजेचं आहे शासनाच्या वतीनं, जेणेकरून हे जे कपल आलेले असतील त्यांचे नाते घरचे घरचे लोक, नातेवाईक, कुटुंबीय जे असतील त्यांच्यासोबत कुणीतरी चर्चा करून त्यांना कायदा, त्यांचे अधिकार हे सगळं समजून सांगणारं कोणीतरी असलं पाहिजे आणि ते जे मनात राग निर्माण झालेला असतो तो राग कमी होण्यासाठी अशा पद्धतीची समन्वयक समिती स्थापन असणं गरजेचं आहे, जी शासनाने मागच्या वर्षी काढलेली आहे, परंतु ते वेगळ्या उद्देशाने कदाचित असेल म्हणून त्या संदर्भात खूप गदारोळ झालेला आहे, त्याला विरोध झालेला आहे. पण अशा पद्धतीच्या सेफ हाऊसेससोबतच काउन्सिलिंग आणि बाकीची जी सम समन्वय समिती आहे जी नातेवाईकांसोबत आणि या कपलसोबत समन्वय साधेल अशा पद्धतीची समिती पण या संदर्भात स्थापन झाली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये हा जो शासन निर्णय आहे तो फक्त कागदावर न राहता प्रत्यक्षात याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही राईट टू लव्हच्या माध्यमातून सगळीकडे पाठपुरावा करणार आहोत. त्याचबरोबर ज्या जोडप्यांना प्रेम प्रेम करणाऱ्या जोडप्यांना प्रेमविवाह करायचा असेल, आंतरजातीय असेल, आंतरधर्मीय असेल, स्वजातीय असेल, कुठल्याही पद्धतीचा प्रेमविवाह करायचा असेल, कुठल्याही पद्धतीची कायदेशीर मदत पाहिजे असेल किंवा काउन्सिलिंग पाहिजे असेल, सल्ला पाहिजे असेल तर तो सल्ला आम्ही राईट टू लव्हच्या माध्यमातून आपल्याला नेहमी देत असतो. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी आमच्याशी निश्चितपणे संपर्क साधावा एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो.